हिंदू धर्मात अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदेपासून ते नवमीपर्यंत शारदीय नवरात्र साजरी केली जाते. भारतात शारदीय नवरात्रीला महत्त्वाचे स्थान प्राप्त आहे. यंदा 22 सप्टेंबरपासून नवरात्रीला सुरुवात होणार असून संपूर्ण वर्षभरात एकूण 4 नवरात्री असतात. पहिली नवरात्र चैत्र महिन्यात असते, तर दुसरी शारदीय नवरात्र अश्विन महिन्यात साजरी केली जाते आणि इतर 2 नवरात्री या गुप्त स्वरूपात असतात. परंतु चैत्र आणि अश्विन महिन्यातील नवरात्र मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. यात नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना करून आणि 9 दिवसात देवीच्या विविध नवरूपांची पूजा, आराधना व सेवा केली जाते. 9 दिवस उपवासही केला जातो. तर मंडळी, आज आपण घटस्थापना नक्की कशी करावी आणि घटस्थापनेचा शुभ मुहूर्त काय आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. शारदीय नवरात्र 2025 आणि शुभ मुहूर्त हिंदू दिनदर्शिकेनुसार अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथी 22 सप्टेंबर सोमवार रोजी मध्यरात्री 1:23 सुरू होईल आणि 23 सप्टेंबर मंगळवारी रोजी 2:55 समाप्त होईल. घटस्थापना शुभ मुहूर्त. घटस्थापनेचा शुभ मुहूर्त 22 सप्टेंबर रोजी सकाळी 6:09 ते सकाळी 8:06 आहे. या वेळेत तुम्ही घटस्थापना करू शकता. तसेच अभिजात मुहूर्त सकाळी 11:49 ते दुपारी 12:38 असेल. घटस्थापना केव्हा केली जाते? अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून ते नवमीपर्यंत नवरात्र उत्सव साजरा केला जातो. कुलदेवीची स्थापना यावेळी केली जाते. काही जणांकडे देवीची मूर्ती प्रतिष्ठापित करतात, तर काही जणांकडे कलश मांडतात, त्याला घटस्थापना असे म्हणतात. एकदा ती पूजा मांडली की 9 दिवस ती हलवत नाहीत. या नवरात्री देवीपुढे तेल किंवा तुपाचा अखंड दीप प्रज्वलित केला जातो. देवीची त्रिकाल पूजा केली जाते, म्हणजे दिवसातून 3 वेळा पूजा केली जाते. दुपारच्या पूजेनंतर 9 दिवस फुलांची माळ बांधली जाते. पूजा कोणत्या दिवशी होणार? 22 सप्टेंबर सोमवार देवी शैलपुत्रीची पूजा करावी. 23 सप्टेंबर मंगळवार देवी ब्रह्मचारिणीची पूजा करावी. 24 सप्टेंबर बुधवार देवी चंद्रघंटेची पूजा करावी. 25 सप्टेंबर गुरुवार देवी कुष्मांडा मातेची पूजा करावी. 26 सप्टेंबर शुक्रवार देवी स्कंदमातेची पूजा करावी. 27 सप्टेंबर शनिवार देवी कात्यायनीची पूजा करावी.
28 सप्टेंबर रविवार देवी कालरात्रीची पूजा करावी. 29 सप्टेंबर सोमवार देवी महागौरीची पूजा करावी. 30 सप्टेंबर मंगळवार देवी सिद्धयात्रीची पूजा करावी. 1 ऑक्टोबर बुधवार विजयादशमी दसरा. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि हा असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांना विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा.